राष्ट्रीय विद्यालयात तमदलगे येथे पहिल्या बालकुमार साहित्य संमेलनाचे उद्घाटन. विद्यार्थी शिक्षक प्रबोधिनी जयसिंगपूर संचलित राष्ट्रीय विद्यालय तमदलगे येथे पहिले बालकुमार साहित्य संमेलन व वार्षिक पारितोषिक वितरण समारंभ साजरा झाला. याप्रसंगी प्रमुख पाहुण्या म्हणून जयसिंगपूरच्या प्रसिद्ध साहित्यिक सौ नीलमताई मानगावे व साहित्यिक प्राध्यापक डॉक्टर श्री विनोद कांबळे सर उपस्थित होते. कार्यक्रमाचे उद्घाटन ज्येष्ठ नागरिक संघटना जयसिंगपूरचे अध्यक्ष माननीय श्री बी बी गुरव सर यांच्या हस्ते करण्यात आलं. कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून संस्थेचे उपाध्यक्ष श्री डी आर खामकर सर उपस्थित होते. प्रमुख उपस्थितमध्ये संस्थेचे अध्यक्ष श्री मनोहर पवार सर, संस्थेचे सचिव दत्तात्रय कदम सर, संस्थेच्या संचालिका सौ अंजली पवार, विद्यालयाचे सदस्य श्री रवींद्र भोसले व तमदलगे गावचे प्रथम नागरिक सरपंच धनाजी नंदीवाले उपस्थित होते. कार्यक्रमाची सुरुवात ग्रंथपूजनाने करण्यात आली. यावेळी शाळेतील विद्यार्थ्यांनी लाठीकाठी व मर्दानी खेळाचे प्रात्यक्षिक पाहुण्यांपुढे सादर केले. या बालकुमार साहित्य संमेलनामध्ये विद्यालयातील एकूण दहा बालकवींनी सुंदर कविता सादर केल्या. तसेच पाच बालकथाकारांनी आकर्षक कथा सादर केल्या व सहा विद्यार्थ्यांनी वाचनाचे महत्त्व याविषयी सुंदर परिसंवाद सादर केला. तसेच विद्यालयातील सर्व शिक्षकांनीही एक एक कविता सादर केली. पहिला बालकुमार साहित्य संमेलनाचा स्वागताध्यक्ष म्हणून समर्थ जगदाळे या विद्यार्थ्याने उपस्थितांचे स्वागत केलं व संमेलनाध्यक्ष म्हणून कुमारी जिज्ञासा पुजारी व विद्यार्थिनीने सर्व मान्यवरांचे आभार मानले. कार्यक्रमाच्या प्रमुख पाहुण्या सौ नीलमताई मानगावे व श्री विनोद कांबळे सर यांनी काव्य, कथा व परिसंवाद सादर केलेल्या सर्व बालकवी साहित्यिकांचे कौतुक केलं व त्यांना प्रोत्साहन दिले. त्यांनी प्रकाशित केलेली काही पुस्तके विद्यार्थ्यांना व शाळेसाठी भेट स्वरूपात दिली. उपस्थित प्रमुख मान्य पाहुण्यांच्या हस्ते सृजनानंद या हस्तलिखित याचे प्रकाशन करण्यात आलं. कार्यक्रमाचे उद्घाटक श्री बी बी गुरव सर यांनी विद्यालयात नाविन्यपूर्ण उपक्रम सुरू केल्याबद्दल सर्वांचं कौतुक केलं व पुढील वर्षाच्या संमेलनास शुभेच्छा दिल्या. दुसऱ्या सत्रामध्ये वार्षिक पारितोषिक वितरण समारंभ पाहुण्यांच्या हस्ते घेण्यात आला. विद्यालयातील गुणवंत विद्यार्थी व थांगता या मार्शल आर्ट स्पर्धेतील राज्य व राष्ट्रीय स्तरावरील यश मिळवलेल्या खेळाडूंचा सत्कार पाहुण्यांच्या हस्ते करण्यात आला. वार्षिक क्रीडा स्पर्धेतील सांघिक व वैयक्तिक खेळात यश संपादन केलेल्या खेळाडूंना पदक व प्रमाणपत्र देऊन पाहुण्यांच्या हस्ते गौरवण्यात आलं.
या वर्षीचा विद्यालयातील आदर्श विद्यार्थी म्हणून श्रीवर्धन संजय शिंदे याचे व आदर्श विद्यार्थिनी म्हणून नमिता भाऊसो पाटील यांची निवड झाल्याबद्दल त्यांचा प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते शील्ड व प्रमाणपत्र देऊन गौरव करण्यात आला. या कार्यक्रमाचे स्वागत व प्रास्ताविक विद्यालयाचे मुख्याध्यापक श्री अविनाश पाटील सर यांनी केलं. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन श्री वर्धमान मानगावे यांनी व आभार प्रदर्शन सौ सुनीता साळुंके यांनी केलं. या कार्यक्रमास विद्यालयातील सर्व विद्यार्थी, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, माजी विद्यार्थी, पालक व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. Hirkani News करिता संतोष कांबळे, तमदलगे.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Hirkani News चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.